नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 7 मार्च 2024ला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. पुणे बाजार समिती जात शरबती, आवक 415 क्विंटल, कमीत कमी दर 4300, जास्तीत जास्त दर 5500 आणि सर्वसाधारण दर 4900 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती, आवक 449 क्विंटल, कमीत कमी दर 3100, जास्तीत जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3400 रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल, आवक 810 क्विंटल, कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 3700 आणि सर्वसाधारण दर 3350 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक 7998 क्विंटल, कमीत कमी दर 2700, जास्तीत जास्त दर 6200 आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 1411 क्विंटल, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त दर 2750 आणि सर्वसाधारण दर 2600 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती, आवक 953 क्विंटल, कमीत कमी दर 2430, जास्तीत जास्त दर 3980 आणि सर्वसाधारण दर 2975 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 500 क्विंटल, कमीत कमी दर 2300, जास्तीत जास्त दर 2462 आणि सर्वसाधारण दर 2422 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात 2189, आवक 1500 क्विंटल, कमीत कमी दर 2150, जास्तीत जास्त दर 2570 आणि सर्वसाधारण दर 2250 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक 443 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 2435 आणि सर्वसाधारण दर 2217 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक 57 क्विंटल, कमीत कमी दर 1978, जास्तीत जास्त दर 2781 आणि सर्वसाधारण दर 2380 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल, आवक 1118 क्विंटल, कमीत कमी दर 1963, जास्तीत जास्त दर 2850 आणि सर्वसाधारण दर 2650 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक 604 क्विंटल, कमीत कमी दर 1925, जास्तीत जास्त दर 2880 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल.
जालना बाजार समिती जात नंबर 3, आवक 243 क्विंटल, कमीत कमी दर 1900, जास्तीत जास्त दर 3100 आणि सर्वसाधारण दर 2375 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात शरबती, आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 1550, जास्तीत जास्त दर 2795 आणि सर्वसाधारण दर 2172 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर आज दिनांक 7 मार्च 2024ला गव्हाची जातनिहाय जास्तीत जास्त दर आपण पुढील प्रमाणे बघूया. पुणे बाजार समिती जात शरबती, आवक 415 क्विंटल, कमीत कमी दर 4300, जास्तीत जास्त दर 5500 आणि सर्वसाधारण दर 4900 रुपये प्रति क्विंटल. दुधनी बाजार समिती जात 2189, आवक 13 क्विंटल, कमीत कमी दर 3565, जास्तीत जास्त दर 3565 आणि सर्वसाधारण दर 3565 रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल, आवक 810 क्विंटल, कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 3700 आणि सर्वसाधारण दर 3350 रुपये प्रति क्विंटल. यावल बाजार समिती जात हायब्रिड, आवक 138 क्विंटल, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त दर 2930 आणि सर्वसाधारण दर 2750 रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन, आवक 63 क्विंटल, कमीत कमी दर 2400, जास्तीत जास्त दर 2650 आणि सर्वसाधारण दर 2600 रुपये प्रति क्विंटल. पैठण बाजार समिती जात बन्सी, आवक 50 क्विंटल, कमीत कमी दर 2350, जास्तीत जास्त दर 3000 आणि सर्वसाधारण दर 2621 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 6 मार्च 2024ला एकूण आवक होती 24,973 क्विंटल आणि आज दिनांक 7 मार्च 2024ला एकूण आवक आहे 25,351 क्विंटल. म्हणजे इथे एकूण 378 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला आवक आपल्याला वाढलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 6 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4950 रुपये होता आणि या दिनांक 7 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4900 रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे 50 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.